नमस्कार, मी अंकुश बर्डे ज्ञाना शेतीमध्ये आपलं सर स्वागत करत आहे. मित्रांनो, आपण आज एक वेगळं पीक घेतलेलं आहे, मसाल्याचं पीक ज्याला म्हणतो आपण. आणि मागं तुम्हाला किंवा थंबनेल किंवा टायटलमध्ये आपल्याला कळालंच असेल की कुठल्या पिकाबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, आज आपण आद्रक किंवा आलं या पिकाबद्दल व्हिडिओ करत आहोत. तसं हे पीक फार कमी क्षेत्रावर फार कमी लोकं घेतात, तरीसुद्धा आपला नेहमीचा प्रयत्न काय राहतो की प्रत्येक पीक कव्हर व्हावं आणि त्या पिकाबद्दलचे जी काय बारकावे आहेत ते शेतकऱ्याला समजावेत. आणि मग असे बारकावे समजाय समजण्यासाठी आपल्याला काय करावं लागतं, एखादा प्रगतशील शेतकरी त्या पिकाचा त्यांच्या शेतात जाऊन त्यांच्याकडे चर्चा करायची आणि त्यासोबत आपल्या ज्ञाना शेतीच्या वेबसाईटवर आणि व्हिडिओच्या लिंकच्या खाली आपण त्या पिकाचे सगळे बारकाव्याचे जे आपण नोट्स देतो किंवा पी डी एफ देतो, ह्या सगळ्याचा उद्देश एकच असतो की त्या पिकाचे सगळे बारकावे त्या शेतकऱ्यांना, जी काही लोकं पिकं मग थोडं कमी घेत असतील, जास्त घेत असतील, त्या लोकांपर्यंत पोहोचण्याचा हा उद्देश आहे. तर तसं आलं किंवा अद्रक जर बघितलं तर आपल्याकडं भारताचा विचार केला तर जगाच्या जवळपास तेहतीस टक्के अद्रक किंवा आलं आपल्या देशामध्ये होतं. आपल्या देशानंतर मग चीनचा एक नंबर येतो, काही नायजेरिया घेतं, काही बांगलादेशामध्ये होतं. आणि महाराष्ट्राचा किंवा भारताचा विचार जर केला तर भारतामध्ये मे मिझोराम, मेघालय, काय पश्चिम बंगालमध्ये, केरळमध्ये, नंतर आंध्र प्रदेशमध्ये, तामिळनाडूमध्ये आणि महाराष्ट्रात आल्याचं पीक घेतलं जातं. आणि आपल्या महाराष्ट्राचा जर विचार केला तर सातारी आलं म्हणून सगळ्यात फेमस आहे. नंतर मग आताचा छत्रपती संभाजीनगर आहे, पुण्यामधला काय भाग आहे, नाशिकमधला काय भाग आहे, या आणि नांदेड आणि हिंगोली या परिसरात आलं किंवा अद्रक होतं. तर असं एकंदरीत आल्याचं क्षेत्र आणि कुठले कुठल्या भागात त्याचं उत्पादन होतं. मित्रांनो, आलं तसं आपल्याकडे जर विचार केला तर आलं आपल्या भाजीमध्ये लागतं आहे, चहामध्ये लागतं आहे किंवा सुंठ आहे किंवा पावडर स्वरूपात मोठ्या प्रमाणात बाहेरच्या देशामध्ये, मग अमेरिका असेल, स्पेन असेल, आपल्याकडचं आलं जातं. आता याच्यामध्ये काय झालेलं आहे की मोठ्या प्रमाणात रासायनिक कीटकनाशकांचे अंश आल्यामुळं तसं आपल्याकडची महाराष्ट्रातल्या आल्याची पेस्ट होत नाही, फ्रेशच जातं. आणि आपल्याकडून जे बाहेरच्या देशात एक्सपोर्ट होतं हे आलं मिझोराम, मेघालयमधलं जे की सेंद्रिय असतं आणि ते युरोपियन देशाला जातं. आता काही बाकीचे देश पण खूप मोठ्या प्रमाणात आल्यामध्ये एक्सपोर्टला उतरत आहेत. तर मग आपल्याला यापुढं जाऊन नुसतं स्थानिक मार्केटवर अवलंबून न राहता आपल्याला Residue फ्री किंवा विषमुक्त आलं तयार करून त्याच्यापासून औषधी म्हणजे सुंठ असेल किंवा पावडर असेल, मग जेवणा आहारासाठी उपयोग होईल किंवा मग औषधी म्हणून होईल, तर यावर जास्त भर दिला आणि आपण या बाजूला जर अशा पद्धतीने जर उत्पादन घेतलं तर आपल्याला पुढं आल्याला चांगले भविष्य राहील. म्हणून आज आपण Residue फ्री आलं उत्पादन कसं घ्यायचं याबद्दल चर्चा करण्यासाठी आज आपण वडगाव नजीक खेड इथं आलेलो आहेत आणि आपल्यासोबत श्रीकृष्ण जे आहेत, सर नमस्कार, आपली ओळख करून द्या.
नमस्कार. मी श्रीकृष्ण विष्णू जाचक, राहणार वडगाव पाटोळे, तालुका खेड, जिल्हा पुणे, इथे शेती करतो.
बरं, आता आपण हे जे पीक निवडले हे आलं का निवडलं लागवडीसाठी, म्हणजे तुम्हाला काय मागचा अनुभव किंवा काय?
हा पाठीमागं गेल्या वर्षी दोन वर्षापूर्वी मी लागवड केली होती, तर त्यावेळी उत्पन्नही चांगलं निघालं, बाजारभावबी चांगले भेटले होते.
बरोबर. त्यावेळेस कसं झालं तर राहिलं होतं शास्त्र, अर्थशास्त्र?
त्यावेळेस अर्थशास्त्र वीस गुंठ्यात मी केलं होतं, साधारणतः चौऱ्याऐंशी क्विंटल मला माल निघाला होता, साडेआठ टनाच्या आसपास माल निघाला होता.
म्हणजे साडेआठ टनच्या आसपास. बरं, हां,
तीन सव्वा तीन लाख रुपये त्यावेळी झाले होते आणि खर्च काहीतरी सत्तर पंच्याहत्तर हजाराच्या आसपास झाला होता.
बरं. मित्रांनो, श्री विष्णूजी जे आपल्यासोबत आहेत जाचक साहेब, ते खूप बारकाव्याने अभ्यास करतात. त्यांच्याकडं ऊस शेती आहे, बाकीची पिकं आहेत, त्यांचा अभ्यास आणि अनुभव तुम्हाला ते सांगतीलच. त्यासाठी आपण खास आवर्जून आपण त्यांच्याकडे आलेलो आहे. बरं, मग आपल्याला थोडा अनुभव होता आणि याच्यातून दोन पैसे मागं झाले म्हणून आपण हे पीक निवडलं. मग आता हे पीक निवडायच्या आपण ज्यावेळेस जमीन निवडतो मग कशा प्रकारची जमीन पाहिजे आणि त्याची मशागत काय करायला पाहिजे सुरुवातीला?
जमीन सगळ्यात महत्त्वाचं पाण्याचा निचरा होणारी जमीन पाहिजे. त्याच्यामध्ये तुमचा ऑर्गॅनिक कार्बन जमिनीचा चांगला पाहिजे, सेंद्रिय कर्ब तो चांगला पाहिजे.
सेंद्रिय कर्ब, हां,
आणि जे बेणं आपण निवडतो तर त्या बेण्याचं ज्या शेतकऱ्याकडनं आपण घेतलं तिथं मुळकूज, कुंदकूज असे कुठलेही आजार आले नाही पाहिजे, नसावेत, अशा पद्धतीचं आल्याचं बेणं.
नसावेत, बरोबर. मग मशागतीमध्ये पहिल्यांदा नांगरट वगैरे.
हा मी रानाची पहिले ऊस होता याच्यामध्ये, ऊस काढल्यानंतर ऊसाची पाचट कुटी करून नांगरट केली.
बरोबर.
नांगरट केल्यानंतर म्हणजे दोन वेळा नांगरट केली आणि शेणखत टाकलं, कुजलेलं शेणखत टाकलं. तीन महिने रान तापवलं आणि नंतर मग एक दहा जूनच्या टायमिंगला लागवड केली.
बरोबर, लागवड केली. मित्रांनो, मशागत आत म्हणजे मध्यम पाहिजे, ह्या पिकासाठी मध्यम जमीन पाहिजे, चांगली निचऱ्याची जमीन पाहिजे, सेंद्रिय कर्ब पॉईंट साठच्या वरती पाहिजे आणि चांगली मशागत करून उन्हाळ्यामध्ये म्हणजे हिवाळी नांगरट करून उन्हाळ्यामध्ये जमीन तापायला पाहिजे, पिकाची फेरपालट व्हायला पाहिजे. अशा पद्धतीनं चांगला निचऱ्याची जमीन, मध्यम, फार काळी जमीन असेल तर आलं वाडीवर जास्त जातं, हलकी जमीन असेल तर तुम्हाला अन्नद्रव्य किंवा शेणखतासारखं जास्त वापरावं लागतं. त्यामुळे मध्यम ते भारी जमीन, चांगल्या निचऱ्याची जमीन असावी लागते. आता ह्याच्यात शेणखत किती टाकलं मग?
शेणखत साधारणतः हे तीस गुंठ्याचं प्लॉट आहे, त्याच्यामध्ये मी तीन ट्रॅक्टर कुजलेलं शेणखत टाकलं.
तीन ट्रॅक्टर म्हणजे पाच एक टन होईल, म्हणजे ठीक आहे.
हो, पाच एक टन.
आता तसं दहा ते पंधरा टन शेणखत, आता तुमच्याकडे पाचट होतं, ऊसाच्या बुडक्या पण ह्याच्यातच आहेत, त्याच्यामुळे ते बऱ्यापैकी आपल्याला सेंद्रिय आणि तुमच्या जमिनीचा सेंद्रिय कर्बही बरा वाटतो, कारण जमीन लक्षात येते आपल्याला. आता आपण आणि मग बेसल डोसमध्ये काय काय टाकलं ह्याला?
बेसल डोसमध्ये दोन दहा सव्वीस सव्वीसच्या बॅगा,
बरोबर,
निंबोळी खत,
किती टाकले ते?
निंबोळी खत साधारणतः दोनशे किलो टाकलं.
दोनशे किलो चांगलं टाकलं आहे. हां,
हां, दोनशे किलो टाकलं आणि फळटेरा
डी ए पी, पोटॅश, फर्टेरा पण टाकलं. हां, एस ओ पी टाकलं.
आणि एस ओ पी टाकलं.
काय करायला पाहिजे, बहुतेक मंडळी त्याच्यावरती बोलतीलच, आमची मागे चर्चा झालेली मगाशी. याच्यामध्ये चांगला बेसल डोस जर टाकला तर पुढं आपल्याला पाण्यात विरघळणारी खताची गरज पडत नाही. मग ह्याच्यामध्ये काय टाकायला पाहिजे, चोवीस चोवीस झिरो आठ असेल किंवा वीस वीस झिरो तेरा असेल, बारा बत्तीस सोळा असेल, दहा सव्वीस सव्वीस असेल आणि डी ए पी आणि पोटॅश ह्या कुठल्याही ह्याचे जर एकराचा हिशोब केला तर एक चार एक बॅग व्हाव्यात. मग डी ए पी दोन टाकल्या तर पोटॅश एक टाकून एखादी दहा सव्वीस वीस एखादी, असं थोडं वेगळ्या प्रकारची खतं जर घेतली आणि एक एकरी चार बॅग जर टाकल्या तर मग काही त्यातला भाग लवकर उपलब्ध होतो. मग बारा बत्तीस सोळामधला किंवा चोवीस चोवीस झिरोमधला लवकर नत्र बी चालू होईल, स्फुरद पण चालू होईल. अशा हिशोबाने एकत्रित करून जर आपण टाकलं आणि मग सोबत लिंबोळी पेन टाकली आणि तुम्ही पुढं म्हणजे हुमणीसाठी किंवा वाळवी येऊ नये म्हणून तुम्ही फर्टराय टाकलेला आहे, अशा प्रकारे एकंदर चांगला बेसल डोस टाकून मग शेवट रोटावेटर करायला पाहिजे आणि मग चांगली सरी सोडली पाहिजे. आता हे तर किती अंतरावर सरी सोडली आपण?
साधारणतः हे साडेचार फुटाचे बेड पाडलेत आपण.
हां हां,
त्याच्यामध्ये एक अकरा इंच दोन लाईन केल्या आणि साधारणतः तीस ते चाळीस ग्रॅमचं एक बेणं असं सात आठ इंच आपण लागवड केली.
बरोबर बरोबर, हम्म, ठीक. आणि बेड पाडताना पहिल्यांदा मूळ बेडचा विषय आहे, जी जमिनीखाली वाढणारी पिकं असेल, मग हळद असेल, अद्रक असेल, बटाटा असेल, त्याला बेड कितीचा असावा ह्याला एक शास्त्र आहे मित्रांनो. आणि अद्रकसाठी हळदीसाठी तरी सात फुटाचा बेड पाहिजे. आता त्याच्यावर मी तुम्हाला एक दोन व्हिडिओ पाठवल, मी तुम्हाला काल आपल्या ज्ञाना शेतीबद्दलचे डॉक्युमेंट पाठवले. जनरली मंडळी चार साडेचार फुटाचा बेड पाडतात आणि मग त्याच्यामध्ये काय होतं आहे, दोन लाईनी लावतो आपण, आपल्या डोक्यात एक पक्कं बसलेलं आहे, त्याच्याऐवजी साडेसात फुटाचा बेड करायचा, मधली ना चारी म्हणजे साडे साडेसात फुटावर फक्त सात फुटावर फक्त एक चारी काढून घ्यायची पहिल्यांदा, आणि मधला जो भाग राहील तो राहतो किती सहा फुटापर्यंतचा, आणि त्याच्यावर तीन लाईनी लावायच्या, दोन लॅटरलच्या ड्रिपर सोडायला पाहिजेत. असं सगळ्यात चांगला बेड. आणि उंचीसुद्धा कमीत कमी एक फूट उंची पाहिजे, कारण त्याच्यामध्ये पुढं आम्ही कंद वाढणं, कंद पोसणं कसं होतं त्याच्याबद्दल मी बोललेलंच आणि आपणही सांगाल. तर थोडं बेडची रुंदी वाढवायला पाहिजे, माथा वाढवायला पाहिजे आणि उंची पण वाढली पाहिजे. आपल्याला ह्या गोष्टीवर शेतकऱ्याला खूप काम करणं आणि ते का वगैरे जर सांगत बसलं तर आपल्याला अर्धा तास त्या नुसतं बेडवर बोलायचं म्हणलं तर अर्धा तास बोलावं लागेल. तर मित्रांनो बेड पाडताना सात फुटावर खाली एक सिंगल चारी घ्या आणि जो मधला राहील तो बेडच होतो. आपण बेड पाडतो म्हणजे वेगळं काहीच करत नाही, आणि मग त्याच्यावर दोन लॅटरल टाकून मग हे करायला पाहिजे. आता ह्याच्यामध्ये वाण कुठला घेतलेला आहे आपण?
हा माहीम साताऱ्याला.
माहीम म्हणजे सातारी आलं आहे मित्रांनो. माहीम किंवा सातारी आलं आहे जे फ्रेशच होतं जनरली, ह्याची पावडर वगैरे किंवा सुंठ होत नाही. याच्यात दुसरे पण काही वाण आहेत जे की वर्धा म्हणून आहे, कालिकतचा आहे, नंतर Rio Rio de Jan de de जा जेनिरो आहे, नादी आहे, सुप्रभा आहे, सुरुची आहे, सुरवी आहे, असे वेगवेगळ्या प्रकारचे त्या त्या भागातल्या कृषी संशोधन केंद्राने त्या त्या भागात जे अद्रक आलं होतं त्याच्यातून निवड पद्धतीनं आलंचे वाण काढलेले आहेत. आता हे बेणं कुठून आणलं तुम्ही?
ते आमच्या इथल्या जवळचे दावडी गावातले आमराळी म्हणून आहेत, त्यांच्याकडनं मी बियाणं घेतलं.
हां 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 बरं, मग तो प्लॉट पाहिला होता तुम्ही?
हो, त्याच्या आधी मी हो.
तुम्ही अगोदर बोललेच म्हणजे कंदकूज नसावी, कुठलं कंदमाशीचे काय नसावं, कुजलेलं नसावं. आणि मग काढल्यानंतर किती दिवसाचं मध्ये त्याला तुम्ही ही
साधारणतः भट्टी लावली त्याची,
किती दिवस होती?
समजा एक महिना सव्वा महिना होती त्याची.
मित्रांनो, आ अद्रकमध्ये बियाणं घेताना तुम्ही ते प्लॉट पाहून घ्या, तिथं कुठलाही कीड रोग मोठ्या प्रमाणात नसावा, कंदकूज पर्टिक्युलरली कंदकूज नसली तर सगळ्यात चांगलं. आणि त्या प्लॉटला एक दोन वेळा व्हिजिट केली तर मग आपल्याला बेणं. आणि थोडं ह्याच्यामध्ये शास्त्रीय असं आहे की तुम्ही ज्या भागात शेती करता एक चार पाच वर्षांनी बियाणं बदलायचं असते, बरोबर?
हो हो.
मग चार पाच वर्षे झाल्यानंतर ते बियाणं आपल्याकडच्या विपरीत परिस्थितीतलं, म्हणजे तुमच्याकडची जमीन भारी आहे तर हलक्या जमिनीतलं बियाणं वापरा, तुमच्याकडचा पाऊस काळ जास्त पडणारा भाग आहे तर दुष्काळी भागातून बियाणं आणा. अशा प्रकारचं वेगळ्या वातावरणात तयार झालेलं बियाणं आणलं तर त्याची उत्पादकता खूप चांगली राहते. आणि ते पण आणताना पहिल्यांदा एक गुंठाच आणायचं, एक गुंठ्यावर लागवड करायची आणि पुढच्या वर्षी आपले चार पाच वर्षी बियाणं वापरायचं.
वापरायचं
ह्याचा ह्याच्या मागं थोडं शास्त्रीय हे आहे की ते जे डी एन ए इम्प्रेशन म्हणतो किंवा डी एन ए जे असतो तो तिथं त्या वेगळ्या वातावरणात तो जास्त विकसित होतो आणि आपल्याला जास्त उत्पादन देतो.
बियाण्याचं
त्यामुळे एकदम मला एकरभर लावायचं तर एकरचं बेणं पण आणायचं नाही, आपल्याला आपण स्वतः बेणं करायचं, असा एक थोडा त्याच्यामध्ये भाग आहे. आता ज्यावेळेस बेणं आणलं त्याची मग एक महिना ही साठवणूक केली आणि मग त्याला पुन्हा लावायच्या वेळेस बीज आणि किती किती डोळ्याचं बेणं होतं, किती ग्रॅमचं होतं,
बीज प्रक्रिया केली. समजा चाळीस पन्नास ग्रॅमचे एक तुकडे काढले.
बरोबर आहे, तीस ते पन्नास ग्रॅमचं बेणं असावं असं म्हणतात.
हो,
त्याला डोळे किती असतात ठेवले होते, किती असतात काय, तीन ते पाच डोळ्याचं बेणं चांगलं असतं.
तीन चार डोळे असं चार पाच
आणि मग त्याला बीज प्रक्रिया काय केली होती?
बावीस टीन आणि हे सोडलं होतं क्लो हां क क्लोरो टाकलं.
बरं, मँकोजेब का क्लोरो क्लोरो टाकला असेल. मित्रांनो, याच्यामध्ये मला आणखीन एक जाणीवपूर्वक करायचं आहे, ह्याच्यावर तसे कीड फार कमी येते. कंदमाशी जर सोडली तर किडीमध्ये तसा तेवढा मोठा प्रादुर्भाव नाही, परंतु मातीतून येणारे रोग मग कंदकूज असेल, हुमणी असेल, वाळवे असेल, ह्याचा मोठ्या प्रमाणात आणि मर असती, मग ती पिथियम असेल, स्क्लेरोशियमची असेल किंवा ह्याची तुरीवर जी येते ती काळी मर, अशा तीन चार प्रकारचे मर असते. त्यासाठी आपल्याला काय करायची करायला पाहिजे, तुम्ही आता समजा आठ दहा क्विंटल बियाणं असते, याच्यामध्ये आपली जशी चर्चा झालेली आहे ह्याच्यात काय करायचं, ॲझोस्पिरिलियम, ट्रायकोडर्मा, बिवेरिया बॅसेना, मॅट्रायझम अनुसुप्ली आणि पॅसिलोमायसिस आणि सुडोमोनस, सगळे जैविक घ्यायचे आणि एक दहा ग्रॅम एका लिटरला तुमची ज्यावेळेस लागवड करायची त्यावेळेस बेणं तुम्ही सगळं उघडली तुमची ती काय त्याला म्हणतात भट्टी, की थोडं पसरून घ्यायचं आणि त्याच्यावर ह्या पंपात औषध करायचं आणि ते मारायचं, सगळं ओलं होऊ द्यायचं, पुन्हा थोडा वेळ थांबायचं, एक तासाभराने सगळं पाणी नितळलं की पुन्हा मारायचं, असं दोन तीन वेळा मारून दोन चार चार जरी पंप केले तर मग ते सगळं त्याच्यावर लागू होतं.
जैविक प्रक्रिया बट बट
आणि मग हे जर दिलं, तुम्ही ऑलरेडी त्याला शेणखत देत असताय, हे सगळे सूक्ष्मजीव जर जमिनीत गेले तर मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो की तुमच्या आल्याला ना कुठला फर्ट्रिया सोडायची गरज नाही, ना कुठलं बाविस्टीन किंवा क्लोरोपायरिफॉस किंवा काही सोडायची गरज नाही, किंवा तुम्ही आता रिजन टाकलं म्हणताय हे सुद्धा टाकायची गरज नाही. फक्त हे उत्पादन आहे ते फार चांगल्या उत्पादकाचे फ्रेश असावेत आणि त्याच्यामध्ये खूप मल्टीनॅशनल कंपन्या पण आहेत, पण घेताना थोडं तुम्ही दर्जाबद्दल खात्री करून घ्या, कारण याच्यामध्ये मग जर काहीच नसेल तर मग केमिकल सोडलेलं बरं. त्यामुळे या दर्जाची थोडी माहिती घेणं आवश्यक आहे. आता मग लागवड किती बरं किती बरं केली अशी? एक तीन चार डोळ्याचं बियाणं होतं,
दोन लाईन केले.
दोन लाईन केल्या. मग लाईनपासून इकडे किती, ठिबकपासून पंधरा सेंटीमीटर,
हा, दोन लाईनचा आहे तर अकरा अकरा इंचाचा आहे आणि त्याच्यामध्ये ड्रीप टाकले
हां बारा अकरा इंच, हां. आणि मग असं दोन ओळीतलं, दोन रोपातलं, दोन बेण्यात.
स सात ते आठ इंच.
बरं मित्रांनो, याच्यामध्ये असं आहे, तुम्ही कंद कुठला लावताय त्याच्यावर तुमचं स्पेसिंग व्हायला पाहिजे. जर तुम्ही मातृकंद लावला, ज्याला जेठा म्हणतो किंवा मातृकंद म्हणतो, तर तो तीस बाय तीसवर लावायला पाहिजे, फुटावर फूट. म्हणजे इकडं फूट जर झालं तर असं पण फूट गेलं पाहिजे. आणि जर तुम्ही अंगठा अंगठ्याच्या साईजचे लावले, ज्याला तीन ते पाच डोळे आहेत, ते जर बेणं लावलं तर तुम्ही तीस बाय वीस पण करू शकता, पंचवीस करू शकता, कारण बेणं खूप महाग आहे.
हो,
आपल्याला बेण्याचा खर्च कमी करायचा. आणि मग आपण खूप जवळ जर लागलं तर मग वाढीला जाते, बांडी वाढते नुसती, बांडीचे काय आपले पैसे होत नसतात. त्यामुळे तो एक थोडा काळजी घेणं आवश्यक आहे. आता मग किती दिवसांनी उगवण झाली त्याची?
साधारणतः एकवीसाव्या बावीसाव्या दिवशी चांगली उगवण झाली.
चांगली झाली होती उगवण? ज्याचं आलं अद्रक चांगलं उगवलं, दीड ते दोन महिन्यात चांगला प्लॉट दिसत असेल तरच ते आलं पुढं चांगलं आपल्याला पिकतं, बरोबर. त्याच्यानंतर मग आपण सुरुवातीला तणनाशक वगैरे काय केलं होतं?
तेरा चौदाव्या दिवशी आपण ग्लायफोसेट घेतलं होतं.
बरोबर. याच्यामध्ये दोन तणनाशक वापरतात. लागवड केल्या केल्या ॲट्रॅजिन जरी पाच मिलीनं वापरलं तरी चालतंय. आणि नंतर एक दहा बारा दहा बारा दिवसामध्ये लवकर दहाव्या दिवशी तुम्ही ग्लायफोसेट आणि गोलसुद्धा घेऊ शकता. हे शेतकऱ्यांना सगळ्यांना माहिती आहे बऱ्यापैकी. आता ठिबक जे बसवलं आहे ते इनलाईन ठिबक आहे,
हो,
मग ते कितीचं डिस्चार्ज आहे त्याचा?
त्याचा चार लिटरचा आहे,
चार लिटर. माझी सर्व नॉन I S आहे.
नॉन आयस आहे,
माझी सर्व शेतकरी बंधूंना विनंती आहे की ज्यावेळेस तुम्ही इनलाईन ड्रीप घेता, पंचेचाळीस पन्नास सेंटीमीटर ड्रिपरचा असावा आणि त्याचा डिस्चार्ज दोन मिली दोन लिटर प्रति तासापेक्षा जास्त नसावा.
लिटरचा असावा.
तुम्ही तुमच्या पद्धतीने घ्या, कुठलीही कंपनी घ्या, तुम्हाला थोड्या दिवस वापरायचं तर म्हणजे तुम्ही नॉन I S I जरी घेतलं, नॉन I S I घेतलं तर मग कमी जास्त पाणी होऊ शकतं.
हो सर,
ह्याचा ह्या सगळ्या गोष्टी शेतकऱ्याला माहीत आहेत. फक्त ड्रिपरचा डिस्चार्ज कमी होणं हे महत्त्वाचं आहे. मग त्याच्यानंतर पुढं ज्यावेळेस उगवलं मग तणनाशक झालं आपलं, मग भर वगैरे कशी करता किंवा लागवड करताना अशी रेषा मारून केले का उदळी कुदळीनं उकरून केले?
त्याच्यानंतर नाही, रेषा मारूनच केलं. म्हणजे जे बेडचं यंत्र आहे त्यालाच असे दोन फन लावले आणि मार्किंग केली.
रेषा मारून केलं, बरोबर बरोबर बरोबर. ती सगळ्यात चांगली पद्धत, कारण त्याच्यामध्ये जर आपण उकरून केलं तर पाणी साठतं आणि कंद कुजण्याची किंवा गाभडण्याची शक्यता असते.
शक्यता
त्यामुळे रेषा मारून करायचं आणि हलकी मातीवर टाकायची, ती पहिली भर झाली. आणि मग दुसरी भर किती दिवसांनी करता तुम्ही?
साधारणतः पावणे दोन महिन्यांनी केले.
पावणे दोन महिन्यांनी, म्हणजे किती, पंचेचाळीस दिवसांनी.
हो.
तसं आल्याचा जर बेड चांगला केला म्हणजे पहिल्यांदा करताना दीड फूट आणि माती दुसरी वेळेची लावताना एक अर्धा फूट, अशी दीड पावणे दोन फुटाचा बेड उंचीला खूप झाला. आपण बेड सुरुवातीला फार कमी करतो आणि मग तीनदा चारदा माती लावतो. मग त्याच्यामुळं काय होतंय, बाजूनं जी हवा खेळती राहायला पाहिजे हे होतं बंद. एकदा तुम्ही बॉक्स टाईप जर पेटी टाईप जर केला तर मग त्यात हवा खेळती राहत नाही आणि पाणी साठून कंद कुजतात. त्यापेक्षा त्यामुळं बेडला असा दोन्ही बाजूला उतार पाहिजे आणि उंची पण पाहिजे. त्याच्यासाठी सात फुटाचा बेड आणि वरती साडेचार पाच फूट अंतर पाहिजे. ही बेडचं महत्त्व लक्षात आलं आणि त्याची कारणं लक्षात आली की मग सगळं आपल्याला गोष्ट. तसं तर भरणी एक करायची करायची म्हणजे कधी करायला पाहिजे, साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर दिवसापर्यंत. पहिल्यांदा तुम्ही रेषा मारून केलं, चांगली माती कोरडी टाकली त्याच्यात, त्यामुळे तिथं पाणी काय साठत नाही. आणि नंतरच्या टप्प्यामध्ये मात्र तुम्हाला साठ दिवसाला ज्यावेळेस असं बुडाला लालसर रंग येतो आणि गाठी येतात त्यावेळेस भर द्यायला पाहिजे. तो साठ पासष्ट दिवसात दरवर्षीच्या थोडा ह्याच्यामध्ये बदल येतो. आता त्याच्यानंतर मग मातीतून काही खत दिलं का किंवा ठिबकमधून काय खत देता?
नाही, ठिबकमधून खत नाही काय दिलं, फक्त ह्युमिक सोडलं आहे आणि थोडंसं मुळ्या वाढण्यासाठी.
ह्युमिकची का गरज वाटते तुम्हाला? जमिनीत जर वापसा असेल, रान जर तुडवलेलं नसेल तर मुळी चालेल का नाही?
हा, नाही चालणार, आणि जास्त पावसामुळं जे होतं, पाऊस खूप होता,
का? हां, आणि मग वापसा होईपर्यंत मुळीच चालत नाही.
चालत नाही.
आपण हा सुद्धा एक गैरसमज आहे की ह्युमिक सोडलं की माझी मुळी चालत, असं नसतंय. जमिनीत जर वापसा असेल तरच मुळी चालते आणि सूर्यप्रकाश असेल तर अन्न तयार होतं.
हा ना, त्या
पाणी कधी खेचलं जातं? ऊन पडलं तर सूर्यप्रकाश असेल, आणि मग ऊन आलं, पिकाच्या पानाने इव्हॅपरेशन झालं, ज्याला आपण बाष्पीभवन म्हणतो, तर अन्न तयार होतं आणि मग खालं मुळीतनं अन्न घेते. आता झाकाळा असेल तर तुमचं फोटोसिंथेसिस बंद होतं आहे, त्यामुळे मुळी चालायचा प्रश्नच येत नाही. ह्युमिकबद्दल सुद्धा थोडा विचार करावा. सुरुवातीच्या टप्प्यात एखाद्या वेळेस ठीक आहे, पण नंतर तीन तीन चार चार वेळा ह्युमिक देणंसुद्धा मला तरी गैर वाटतंय. तुम्ही ह्याच्यावर विचार करावा. मी काय तुम्हाला करू नका असं कुठलीच गोष्ट म्हणत नाही, किंवा आपण एखादी गोष्ट का करा का करू नये, आपण त्याच्या मागचं कार्यकारण भाव शास्त्र समजून घेण्याचा प्रयत्न करतोय. तुम्हाला चुकीचं म्हणण्यामध्ये माझा काही त्यात इंटरेस्ट नाही. आता ह्याच्यात नंतर मग पुढं खत पण काय देत नाही. बांधताना काय खत?
नाही, बांधताना खत नऊ चोवीस चोवीसच्या दोन बॅगा आणि झायटॉनिक आणि बोरोकॉल्ट.
दोन बॅगा दिल्या, बोरोकॉल पण टाकलं, ठीक आहे. सुक पहिल्या सुरुवातीला ज्यावेळेस आपण सूक्ष्म द्रव्य दिलं तर मातीतून बऱ्यापैकी राहतं आहे आणि पहिला बेसल डोस दिला, दुसऱ्या वेळेस तुम्ही थोडी लिंबोळी किंवा थोडं शेणखत किंवा मग थोडं रासायनिक खत, थोडं शेणखत किंवा लिंबोळीसुद्धा दुसऱ्या ह्याच्या वेळेस जर दिली तर ते चांगलं मिक्स होतं आहे. आणि वर जेवढे तुम्ही चार वेळा भर लावत असेल तर त्याचा उपयोग नाही, एक किंवा दोन दोन वेळेच्यावर भर लागली नाही पाहिजे.
बरोबर.
आणि जशी तुम्ही भर वाढत जा लावत जाल त्या त्यामुळं होतं आहे काय, खालचा जो कंद लावलेला असतो, जो मातृकंद असतो तो न वाढता त्याच्या जे पाच डोळे सात डोळे होते त्याच्या ज्या बहिणी असतात, सिस्टर म्हणतो आपण, त्या खाली वाढतात.
पाच.
आणि तुम्ही भर लावत गेला, हे शास्त्र समजून घ्या, तुम्ही भर लावत गेला की वरच्या फाण्या वाढतात, मग वरच्या फाण्यामध्ये तंतुमय पदार्थ जास्त असतात, पाणी जास्त असतं, त्याला मार्केट कमी असते. आणि त्या त्या डॉटर झाल्या म्हणजे तुमचा मूळ डोळा जो फुटला त्याच्या त्याची बांडी आली आणि त्याच्या बांडीच्या डोळ्यावर जर आलं तर त्याला आपण डॉटर म्हणतो. आणि मूळ कंदापासून जेवढे कंद फुटतात त्याला आपण सिस्टर म्हणतो. आपल्या सिस्टर जेवढ्या जास्त, बहिणी जेवढ्या जास्त, आडव्या ज्या खाली वाढतात त्या त्या जेवढ्या जास्त, त्या वजनामध्ये सुद्धा जर फरक पडला तर पन्नास टक्केपेक्षा जास्त वजनात फरक असतो. वरच्यात असते पाणी, व्यापारी कुठला मागतोय, हां, मग खालचं वाढवण्यासाठी आपल्याला सुरुवातीलाच बेड जर चांगला केला, उंची चांगली केली, भर पुन्हा पुन्हा लावायची गरज नाही पडली तर आपोआप तुमचं खालचं जे मातृकंदापासून फुटणारे आहेत त्याला बरंच आणखी शास्त्र आहे, त्याच्यावर आपण बोलत गेलो तर खूप वेळ लागेल.
खालचंच मग.
तर असं एकंदरीत भर आणि बेडचा आहे. आता ह्याच्यानंतर ह्याच्यावर कीड आणि रोग कुठले येतात?
किडा साहेब आळी असते फक्त.
बरं, पाणी गुंडाळणारे अळी असती किंवा रस शोषण करणारे किडे आहेत, अजून कंदमाशी आहे, डास असतो.
आणि बा हां हां कंदमाशी आणि डास एक, आता डास जास्त दिसतो.
तर मित्रांनो याच्यावर जर जमिनीमधून आपण जर हे सगळे जैविक पदार्थ वापरले तर बऱ्यापैकी, आणि पाण्याचा निचरा असेल, जमीन योग्य प्रकारची निवडली असेल तर अजिबात ह्याला खालून येत नाही. आणि एकदा कंदमाशी किंवा कंदकूज जर आली तर ती कितीही करा तुम्ही कंट्रोल होत नाही, अख्ख्या प्लॉटमध्ये तुम्ही कुठलंही औषध सोडलं. त्यामुळं आपण सेंद्रिय खत ह्याला वापरतो भरपूर, त्यामुळं हे जैविक पदार्थ जे सुरुवातीला मी सांगितले ते वापरलं. आणि मग फवारणीसाठी काय फवारले आतापर्यंत काय ह्याला?
त्याला काय स साप घेतलं होतं, बुरशीनाशक आणि मँकोजेब,
बरं, बुरशीनाशक, हां, कार्बनडिजिम आणि मँकोजेब, हां, बाकी नाही काय फवारणी.
बाकी नाही दुसरं काय अजून घेतलं.
आता किती दिवसाचा प्लॉट आहे हा?
आता दहा जून म्हणलं होतं.
दहा जून. आता आपला तो एक मुद्दा चर्चेचा राहिला होता, दहा जूनला एवढ्या उशिरा का लावलं तुम्ही?
पाऊस चालू होता कंटिन्यू,
यावर्षी तेरा मेला बारा मेलाच पाऊस आला, त्यामुळे यावर्षी शेतकऱ्याला रान तयार करता आलं नाही.
रान तयार करतात
जनरली पावसाच्या आधी काही शास्त्रज्ञ म्हणतात दीड महिना लावा, काही मंडळी आपल्याकडे साताऱ्याकडची अक्षय तृतीयालाच लावतात. तर आमचं म्हणणं आहे की किंवा शास्त्रज्ञ काय म्हणतात, पंधरा मे ते सात जूनपर्यंत आलं लावायला पाहिजे.
लावायला पाहिजे.
त्याच्यानंतर जेवढं तुम्ही लेट व्हाल तेवढं एक तर बाजारात तुमचा माल उशिरा येतो आणि त्यावेळेस भाव पण कमी राहतात, हा एक तोटा होतो आणि उत्पादनातसुद्धा फरक पडतो.
उशीर आहे,
आल्याला कसं असतंय, सुरुवातीच्या वाढीच्या काळात दमट हवामान लागते आणि उष्ण हवामान लागते, समशीतोष्ण लागते, आणि ज्यावेळेस कंद पोचतो त्यावेळेस चांगली थंडी पाहिजे, मग तरच कंद पोचतो.
थंडी पाहिजे.
असं त्याचं एक शास्त्र असल्यामुळं पंधरा मे ते सात जूनपर्यंत लागवड करावी.
आता एकंदर मग ह्याचं अर्थशास्त्र कसं राहील ह्याच्याबद्दल एक दोन मिनटं चर्चा करू आपण. हे तीस गुंठ्याचा प्लॉट आहे, याला एकंदर शेवटपर्यंत खर्च किती होईल?
साधारणतः सत्तर ते ऐंशी हजार रुपये.
सत्तर ते ऐंशी हजार रुपये. एकरी एक लाख रुपये खर्च होतो.
हो.
बेणं किती वापरलं?
बेणं आता सातशे किलो घेतलं.
सातशे किलो. तसं आठ ते दहा क्विंटल वापरावं म्हणतं, मग बेणं थोडं कमी वापरलं आपण असं.
नाही, तीसच गुंठे प्लॉट आहे ना.
तीसच गुंठे असल्यामुळे बरोबर आहे.
एकरी एकरी हजार अकराशे बसतं.
हां, हजार अकराशे बरोबर, म्हणजे माझंच गणित चुकलं होतं. तर मग आपल्याला तीस गुंठ्याला सत्तर ऐंशी हजार रुपये एकूण खर्च येईल. मग ह्याच्यात तुमचा अनुभव पण आहे, मग ह्याच्यात किती उत्पादन होईल?
साधारणतः एक तेरा चौदा टन.
तेरा चौदा टन होईल, दहा बारा टन होतं एकरी.
हो.
पण तुमचा हातखंडा आहे, तुम तुम्ही ह्यांचं थोडं जैविक वरभर आहे, त्यांनी लिक्विड पण कुठलं सोडलं नाही त्यामुळे, आणि त्यांचं जे माती चांगली आहे, निचऱ्याची जमीन आहे, सेंद्रिय कर्ब चांगला आहे, त्याच्यामुळे तेरा चौदा होईल. एक सरासरी भाव काय राहतो, किंवा तुम्ही विकता कसं, मग काही दिवस साठवून ठेवता का विकता, कसं असतं?
नाही, आता बाजार जर भाव जर ना नसेल मिळाला तर मग खोडवा ठेवायचा.
हां, किती दिवसात तयार होते?
साधारणतः आता मार्चपर्यंत होईल, मार्च एप्रिलपर्यंत.
मार्च एप्रिलपर्यंत. मग त्यावेळेस कसं काढता तुम्ही?
त्यावेळी ट्रॅक्टरने काढतो.
ट्रॅक्टरनं काढता आणि मग कंद तुटू नयेत ह्याची काळजी घेता, धुता आणि मग मार्केटला नेता.
हो, मार्केटला.
त्यांचं वैशिष्ट्य एक दहा बारा मजुराकडून ते काय करतात, मगाशी जसं आपण बोललो ते तुम्ही सांगा जरा कसं करतात.
पाठीमागच्या प्लॉटला ट्रॅक्टरने काढले, एक बारा तेरा मजूर घेऊन नंतर त्याचे निन्ने हे केलं, स्वच्छ केलं.
स्वच्छ केलं,
आणि आमच्या इथं चाकण मार्केट जवळ आहे, एक स आठ दहा किलोमीटरवर चाकण मार्केट आहे. मग वीस वीस किलोच्या बॅगा रात्री नेऊन सकाळच्या मा लवकरच्या बाजारात विकल्या त्या.
चांगलं जात आहेत.
असं चांगलं जातं.
बघा, एकन एकदम काढणे, पुन्हा त्याची साठवणूक करणे किंवा एकदम मोठ्या प्रमाणात माल तयार केला तर मग मार्केटमध्ये लोड येतो आणि मग उठाव नसल्यामुळं रे रेट कमी जास्त होऊ शकतात. ते दोन तीन दिवसाला आठ दहा मजूर घ्यायचे, थोडंच काढायचं, तेवढंच बाजाराला न्यायचं. हा पण इकडच्या लोकांचा हातखंडा आहे. म्हणजे शेती परवडण्यासाठी आपल्याला उत्पादन खर्च कमी करण्यासोबत आपल्याला मार्केटिंगवर सुद्धा भर द्यावा लागेल आणि जे आम्ही तयार करतो ते विषमुक्त कसं होईल, खाणारासाठी कसं चांगलं राहील, हा पण विचार करणं आवश्यक आहे. आणि त्यासोबत लोकल मार्केट म्हणजे स्थानिक भारतातलं आपल्याकडच्या मार्केटवरचा लोड कमी करायचा असेल तर तुम्हाला Residue फ्रीमध्ये जावं लागेल, जेणेकरून तो माल मार्केटमध्ये जाईल किंवा प्रक्रियेला जाईल आणि प्रक्रियेवरून तो सुंठ किंवा पावडर स्वरूपात किंवा पेस्ट स्वरूपात तो बाहेर जाईल. असं एकंदर जर केलं तर कुठलंही पीक परवडू शकतो. माझी एकच विनंती राहील की पिकाचे बारकावे समजून घ्या, त्याचं शरीरशास्त्र समजून घ्या आणि मग कुठलीही गोष्ट करायची तर ही अशीच का करायची याला तुम्ही प्रत्येक गोष्टीला प्रश्न विचारा आणि त्याचं उत्तर शोधा. प्रत्येक गोष्टीला काय आपल्याला रेडीमेड उत्तर मिळत नाही, आपल्याला त्याचा अभ्यास करावा लागतो आणि अभ्यास करून शेती केली तर आपल्याला वेगवेगळे पर्याय उपलब्ध राहतात, आपला खर्च कमी होतो. तर मित्रांनो, आज आपण इथं थांबू. त्याच्या अगोदर तुम्ही इतर शेतकऱ्याला काय सल्ला देईल कुठलंही पीक, आता तुमच्याकडे ऊसाचा एक अनुभव सांगा आणि मग काय काळजी घ्यायला पाहिजे एका शेती करताना,
शेती करता आता ऊस, ऊसाचं पीक चांगलं आहे, मग त्याचे ठराविक म्हणजे भाव बांधून असतात, त्याच्यामुळं जरी किती पाऊस झाला किंवा नैसर्गिक किती आपत्ती आली तरी काही जास्त नुकसान होत नाही.
बरोबर. बरोबर हं.
आता छोटी छोटी पिकं म्हणजे तीन महिन्याचे चार महिन्याचे पिकं करताना प्रत्येक वेळी रान तयार करणे, ट्रॅक्टरचा खर्च किंवा बाकीचा खर्च तयार होतो.
हं. हं. जास्त
तर हे थोडंसं लाँग टर्मचं पीक असल्यामुळं एकदा केलं की नाही वर्षभर तरी हे येतं आणि पैसे बी एकदम चांगले मिळतात.
बरोबर, चांगले. तुमचा अनुभव सांगा ना, तुम्ही मागच्या वर्षी किती तुम्हाला एक पुरस्कार मिळाला ते त्याबद्दल सांगा.
आता ऊसाचं संत तुकाराम कारखान्याला एकशे दहा टन एकरीने आपण हे केलं गेल्या वर्षी.
हं, हं.
आपण संत तुकाराम कारखान्याने सत्कार बी केला त्याचा.
आणि मग त्याला खर्च किती घेतला होता? एकशे दहा टन काढलं ठीक आहे, पण लोक इतकं खर्च वाढवतात, त्याला लिक्विड सोडतात, त्याला बऱ्याच भानगडी करतात.
नाही, आता सगळ्यात महत्त्वाचं बियाणं राहतं, बियाणं आपलं स्वतःचं तयार करायचं आणि एकरी चार डोस त्याचे आपले याचे देतो आणि नंतर ड्रीप केलेलं आहे त्याला, ड्रीपच्या ह्याच्यात म्हणजे ऊसाला पाणी बी कमी लागतं आहे आणि त्याच्यातनं खतं वगैरे किंवा काय आलं तर सोडता येतात.
हं. हं, देतो, बरोबर. हं, हं. मित्रांनो, शेती जर डोळे उघडून केली, त्याचं शास्त्र समजून घेतलं तर तुम्हाला निवडायला, प्रत्येक गोष्ट निवडायला चान्स राहतो, त्यामुळे उत्पादन खर्च कमी होतो. तर श्रीकृष्णजी, तुमचं नाव श्रीकृष्ण आहे आणि आमचे आराध्य आहेत ते. आपण आम्हाला वेळ दिला ज्ञानाशेतीला, त्याबद्दल ज्ञानाशेतीच्या वतीने धन्यवाद. मित्रांनो, काय चुकत असेल आणि काय राहत असेल तर कमेंटमध्ये म्हणा. यासोबत आपण याची पी डी एफ पण देतोय. नमस्कार.